नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, तुम्हा सगळ्यांचं माझ्या all in one YouTube चॅनलमध्ये खूप स्वागत आहे. तर आज आपण मराठी सुगमभारती इयत्ता आठवी पाठ क्रमांक 7 ध्येयपूर्तीचा ध्यास या पाठाचे प्रश्न आणि उत्तरे पाहणार आहोत. त्यातला पहिला प्रश्न आहे, आकृती पूर्ण करा. अ सुंदर पक्षी. तर सुंदर पक्षीचा आपल्याला चोच, पिसं, पोट आणि आकार कसं होतं हे आपल्याला इथे लिहायचं आहे. तर सुंदर पक्षीचं चोच कसे होतं? लालसर. चोच कसे होते? लालसर. पिसं कशी होती? निळी मोरपंखी. पोट कसं होतं? पोपटी रंगाचं. आणि आकार कसा होता? चिमणी एवढा. तर त्या सुंदर पक्षीचा आकार चिमणी एवढा होता. पुढचा प्रश्न आहे, आवडणाऱ्या पक्ष्यांबरोबर मुलाला काय काय करायचे होते? तर आपल्याला इथे आवडणाऱ्या पक्षाबरोबर मुलाला काय काय करायचे होते हे लिहायचं आहे. उत्तर आहे, पक्षी पुन्हा पाहण्याची इच्छा होती, पक्षाला पकडायचे होते, मोरपंखी पिसांवरून हात फिरवायचे होते आणि पक्षाला गोंजारायचे होते. तर आवडणाऱ्या पक्ष्यांबरोबर मुलाला ह्या गोष्टी करायच्या होत्या. पुढचा प्रश्न आहे प्रश्न 2, वृद्ध झालेल्या मुलाने जगाचा निरोप घेताना केलेल्या कृतींचा आणि घटनांचा ओघ तक्ता तयार करा. तर आपल्याला इथे वृद्ध झालेल्या मुलाने जगाचा निरोप घेताना केलेल्या कृतींचा आणि घटनांचा ओघ तक्ता तयार करायचा आहे. पहिलं दिलेलं आहे, श्रांत वृद्ध बर्फाच्या शय्येवर आडवा होतो. तर दुसऱ्या ब्लँक कॉलममध्ये येईल मृत्यूची वाट पाहतो, मृत्यूची वाट पाहतो. तिसऱ्या कॉलममध्ये आहे जीवनाचा पट पुन्हा एकदा उलगडतो. चौथ्या कॉलममध्ये आहे रिकाम्या आभाळाकडे पाहतो. पाचव्या ब्लँक कॉलममध्ये येईल उत्तर, एक पीस त्याच्या उताण्या हातावर पडतं. त्याच्यानंतर पुढचा कॉलम आहे सौंदर्याचा साक्षात्कार. पुढच्या कॉलममध्ये येईल चेहऱ्यावर हास्य फुलतं, जगाचा अखेरचा निरोप घेतो.
पुढचा प्रश्न आहे प्रश्न 3, कारणे शोधा. अ. जंगलवासी मुलगा पाणी पिण्याचे विसरला कारण? तर त्याचं उत्तर आहे, जंगलवासी मुलगा पाणी पिण्याचे विसरला कारण त्या पाण्यात त्याला एका सुंदर पक्ष्याचे प्रतिबिंब दिसले. पुढचा प्रश्न आ आहे, जंगलवासी मुलाचा पक्ष्याचा शोध चालूच होता कारण? उत्तर आहे, जंगलवासी मुलाचा पक्ष्याचा शोध चालूच होता कारण त्याला तो आवडता सुंदर पक्षी हवा होता. पुढचा प्रश्न ई आहे, वृद्ध झालेला मुलगा उंच पर्वत चढू लागतो कारण? तर त्याचं उत्तर आहे, वृद्ध झालेला मुलगा उंच पर्वत चढू लागतो कारण पक्षी पर्वताच्या उंच शिखराच्या दिशेने गेला आहे असे गावातले लोक त्याला सांगतात. पुढचा प्रश्न आहे प्रश्न 4, तुमच्या शब्दात लिहा. अ. जंगलवासी मुलाला तो पक्षी इतका का आवडला असेल याचे स्पष्टीकरण तुमच्या शब्दात लिहा. तर आपल्याला इथे जंगलवासी मुलाला तो पक्षी इतका का आवडला असेल याचे स्पष्टीकरण लिहायचं आहे. तर त्याचं उत्तर आहे, जंगलवासी मुलाला एक विलक्षण सुंदर पक्षी दिसला. तो पक्षी मिळावा हा ध्यास त्याला लागला. तो त्याला पकडून कुरवळणार होता, मायेने गोंजारणार होता. ज्या दिशेने पक्षी उडाला त्या दिशेने मुलगा जाऊ लागला. पक्ष्याच्या शोधात त्याचे बालपण तारुण्य सरले. तो वृद्ध झाला तरी त्याचा ध्यास संपला नाही. त्याला पक्ष्यात सौंदर्याचा साक्षात्कार झाला होता. तो पक्षी मिळवणे हा मुलाचा एकमेव ध्यास होता. ते त्याचे जीवनश्रेय होते. म्हणूनच तो पक्षी जंगलवासी मुलाला अत्यंत आवडला होता. पुढचा प्रश्न आहे आ. ही लोककथा अनेक वर्षांपासून सांगितली जाते याचे लेखकाने सांगितलेले कारण तुमच्या शब्दात लिहा. तर आपल्याला इथे ही लोककथा अनेक वर्षांपासून सांगितली जाते याचे लेखकाने सांगितलेले कारण लिहायचं आहे.
तर त्याचं उत्तर आहे, एका विशिष्ट भौगोलिक प्रदेशात पूर्वापार पिढ्यानपिढ्या चालत आलेली कथा म्हणजे लोककथा होय. ती एक बोधकथा असते. काळानुरूप तिच्यात बदल झाला तरी मूळ गाभा तसाच राहतो. लोककथेतील शिकवण लोक आचरणात आणत असतात. त्यात जीवनमूल्य चितारलेले असते. ज्या समाजात लोककथा रूढ झालेली असते त्या समाजाचा जीवनाकडे पाहण्याचा दृष्टिकोन स्पष्ट झालेला असतो. म्हणून लोककथा ही अनेक वर्षांपासून सांगितली जाते असे लेखक म्हणतात. पुढचा प्रश्न आहे ई, मोठेपणी तुम्हाला कोण व्हायचे आहे? तेच का व्हायचे आहे ते स्पष्ट करा. तर त्याचं उत्तर आहे, मोठेपणी मला खूप मोठा मानसशास्त्रज्ञ बनायचे आहे. ते माझे स्वप्न आहे. ते प्रत्यक्षात आणण्यासाठी मी खूप अभ्यास करीन नि मोठा मानसशास्त्रज्ञ होऊनच दाखवीन. याचे कारण असे की मी आजूबाजूला समाज पाहतो, माणसे पाहतो. माणूस विवंचनेत का असतो, तो दुःखी का असतो, तो परिस्थितीमुळे पिचून का जातो, या प्रश्नांचा मला शोध घ्यायचा आहे. माणसाच्या मनाचा अभ्यास करायचा आहे. मन जाणून घेऊन ते कसे कणखर व सशक्त करता येईल याचे मी प्रयोग करणार आहे. त्यासाठी मानसशास्त्रज्ञ होण्याचा मी मनोमन निर्धार केला आहे. पुढचा प्रश्न आहे, खेळूया शब्दांशी. अ, खालील वाक्यांत योग्य विरामचिन्हे घाला. तर आपल्याला इथे अ दिलेला आहे, लालसर चोच, निळी मोरपंखी पीस आणि पोपटी पोट असलेला तो अगदी छोटा चिमणी एवढा पक्षी होता. तर आपल्याला खाली दिलेल्या वाक्यात विरामचिन्ह घालायचं आहे. तर उत्तर आहे, लालसर चोच, चोचनंतर स्वल्पविराम येईल, निळी मोरपंखी पिसं आणि पोपटी पोट असलेला तो अगदी छोटा चिमणी एवढा पक्षी होता, होता नंतर पूर्णविराम येईल. पुढचा प्रश्न आ आहे, अखेर पर्वताची सर्वात उंच बर्फाने झाकलेली शिखरं येतात. तर त्याचं उत्तर आहे, अखेर पर्वताची सर्वात उंच नंतर स्वल्पविराम येईल, बर्फानं झाकलेली शिखरं येतात, येतात नंतर पूर्णविराम येईल. पुढचा प्रश्न ई आहे, एकदा ते मिळालं की त्याच्या पूर्तीचा ध्यास लागला पाहिजे, नव्हे तो लागतोच.
तर त्याचं उत्तर आहे एकदा ते मिळालं, मिळालं नंतर स्वल्पविराम येईल की त्याच्या पूर्तीचा ध्यास लागला पाहिजे, पाहिजे नंतर स्वल्पविराम येईल, नव्हे तो लागतोच, लागतोच नंतर पूर्णविराम येईल. पुढचा प्रश्न आहे आ खालील वाक्यप्रचारांचा योग्य अर्थ शोधा. 1 त्राण न उरणे. आपल्याला ऑप्शन दिलेले आहेत अ खूप त्रास होणे, आ दुसऱ्याला त्रास देणे, ई ताकद न उरणे. तर त्याचं उत्तर आहे ताकद न उरणे. पुढचा प्रश्न आहे 2 जगाचा निरोप घेणे. ऑप्शन्स आहेत अ जग कायमचे सोडून जाणे, आ जगाला त्रासणे, ई जगाचा सांभाळ करणे. तर त्याचं उत्तर आहे जग कायमचं सोडून जाणे. पुढचा प्रश्न आहे ई खालील विरुद्धार्थी शब्दांच्या जोड्या जुळवा. तर आपल्याला कॉलममध्ये सुंदर, शिखर, म्हातारा, अलीकडे हे ऑप्शन्स दिलेले आहेत. अ तरुण, तरुणला काय विरुद्धार्थी शब्द येईल? म्हातारा. आ कुरूप, कुरूपला काय येईल? सुंदर. कुरूपला विरुद्धार्थी शब्द येईल सुंदर. ई पलीकडे, पलीकडेला विरुद्धार्थी शब्द येईल अलीकडे. आणि ई आहे पायथा, पायथाला विरुद्धार्थी शब्द येईल शिखर. पाठाचे प्रश्न आणि उत्तरे येथे संपलेले आहेत. धन्यवाद.